आपल्याकडं मित्रांनो, आपल्याकडे दिवाळी सुरू झाली की वेगवेगळ्या लाईट्स, वेगवेगळे किल्ले करणे, असं दिवाळीमध्ये फराळ, अशा वेगवेगळ्या गोष्टीचं अट्रॅक्शन असतं. अमेरिकन लोकांना त्याप्रमाणे ख्रिसमसचं असं विशेष असं अट्रॅक्शन असतं. ख्रिसमस सुरू झाला की ही लगबग चालू होते. तुम्ही माझ्यासमोर बघू शकत असाल की अशा रॅकमध्ये एका मॉलमध्ये अशा वेगवेगळ्या वस्तू, सजावटीच्या वस्तू या लोकांनी ठेवलेल्या आहेत. ही ख्रिसमस ट्री आहे. हे ख्रिसमस ट्री बघा, वेगवेगळ्या त्यांनी सजवलेलं आहे आणि हे ख्रिसमस ट्री हे लोक विकत घेऊन आपल्या घरामध्ये अशा प्रकारचे ख्रिसमस ट्री ठेवू शकतात. समोर तुम्ही बघू शकत असाल की वेगवेगळ्या प्रकारचं असं लाईटिंग इथं केलं जातं. ख्रिसमसची तयारी ही लोक एक महिना अगोदर चालू करतात आणि या लोकांचा एक फंडा आहे की ख्रिसमस येणार आता थोड्या दिवसात thanks giving day इथे येतो, तर या दिवशी ते एकमेकाच्या पै पाहुण्यांच्याकडे जातात किंवा ते आपल्या घरी असे.